नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्याला इथे भात बनवायचा आहे, सोया भात. त्यासाठी जिरं, मोहरी, हिरवी मिरची, कांदा असा छानसा परतून घ्यायचा आहे. असा झटपट आपल्याला सोया भात बनवायचा आहे. सोया गरम पाण्यात टाकून आपण बाहेर काढून ठेवलेले आहेत, पिळून घेतलेले आहेत त्यामधलं पाणी काढून. आणि इथे फ्लावरचे मोठे मोठे तुकडे ठेवलेले आहेत, बटाटा, वाटाणा आणि इथे तांदूळ भिजत घातलेले आहेत. बासमती, अख्खा बासमती तांदूळ आहे. आता हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे, हिरवी मिरची आणि कांदा. लगेचच आपण आता टोमॅटो टाकून देऊया, ते पण चांगलं परतून घेऊया. तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. हळद टाकून देऊया लगेचच. मिरची पावडर पण टाकून दिलेली आहे, गरम मसाला, धने पावडर. पुन्हा एकदा आपल्याला चांगला हलवून घ्यायचा आहे. असा मस्त आपल्याला सोया भात बनवायचा आहे. इथे बिर्याणी मसाला टाकून दिलेला आहे, कारण खडे मसाले टाकलेले नाहीत म्हणून बिर्याणी मसाला वापरलेला आहे. त्याने खूपच चव येईल आपल्या सोया भातला. भाज्या टाकून दिलेल्या आहेत, त्या पण चांगल्या परतून घ्यायच्या आहेत आपल्याला. मसाला तेलामध्ये सोया टाकून दिलेला आहे. असं मस्त परतून घ्यायचं आहे आपल्याला तेलामध्ये, मसाल्यामध्ये. परतून झालेला आहे. आता अर्धा चमचा मीठ टाकून घेऊया. मीठ टाकल्याच्या नंतर आपण पाणी टाकून देणार आहोत. सर्व भाज्या चांगल्या मिक्स करून घेणार आहोत.
असं मस्त आपल्याला भात बनवायचा आहे. झाकण ठेवून देऊया. पाण्याला उकळी आले आलेले आहे. आपण भिजवलेला तांदूळ टाकून देऊया. अख्खा बासमती तांदूळ आहे हा. अलगद हलवून घ्यायचा आहे, कारण आपण तांदूळ भिजवलेला आहे. पुन्हा एकदा झाकण ठेवून देऊया. बघूया आपला भात झाला की नाही. वाव, मस्त झालेला आहे भात, सोया भात. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघत राहा.